Sahil Krushi Seva या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत करतो. अ, अर्थातच सगळ्यांना जय जवान जय किसान. आज आपण आलो आहे दिवेआगर येथे. अर्थातच सगळ्यांना माहितीच असेल, कारण का सुप्रसिद्ध असं सुवर्ण गणेश मंदिर आणि अतिशय छान उत्कृष्ट पर्यटन स्थळ ज्याला ओळखलं जातं आणि जगात ज्याची ओळख आहे अशा दिवेआगरच्या पुण्यभूमीमध्ये आज आपण आलेलो आहे. आणि ते सगळ्यात आपलं एक महत्त्वाचं म्हणजे आपलं भाग्य आपल्याला म्हणावं लागेल की आज विगो लिमये विद्या मंदिर दिवेआगर येथे आपण आलो आहे. आणि अ, त्याचा हेतू असा आहे की इथे सुद्धा अ, गवताची समस्या म्हणजे इथे विविध कार्यक्रम म्हणजे पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये गवताची निर्मिती ही होतच असते, पण त्याच्यावर कंट्रोल करणं म्हणजे वीड कंट्रोल हा फार महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी इथे आम्हाला अ, बोलवण्यात आलं. त्यासाठी लागणारं अ, जे ब्रश कटर, ज्याला ग्रास कटर म्हणतात, तो आम्ही इथे घेऊन आलो आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक सुद्धा इथे झालेलं आहे. सर्व सगळ्यात आधी मी अ, जे क्रेडिट देईन किंवा अ, ज्यांचं खूप अभिनंदन करीन ते म्हणजे आमचे अ, पाटील साहेब, पाटील खानावळ ही ही सुद्धा जगप्रसिद्ध आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सुद्धा जगप्रसिद्ध आहे, कारण का इथे आलेले पर्यटक म्हणजे इव्हन आता आम्ही श्रीवर्धनमधून आलोय, श्रीवर्धनमध्ये सुद्धा पर्यटक येतात, ते पाटील खानावळीबद्दलच विचारतात जास्तीत जास्त की बाबा आम्हाला तिथे जेवण करायचं आहे तर तुम्ही आम्हाला तिथला पत्ता सांगा. असं म्हणजे जगप्रसिद्ध असे अ, खानावळीचे बालक स्वतः सर्वेसर्वा पाटील साहेब इथे आलेले आहेत. आणि हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अ, ही स्पॉन्सर जी आहे मशीन ही पाटील साहेबांनीच स्वतः केलेली आहे आणि अ, त्यांच्या अनुषंगानेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आज यांत्रिकीकरण हे किती महत्त्वाचं आहे याचं उत्तम उदाहरण आज आपण ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर सुद्धा हा डेमो केलेला आहे. म्हणजे अर्थातच त्यांना सुद्धा आत्तापासून ह्या गोष्टीची जाणीव होईल की आपण यांत्रिकीकरणाचा अवलंब हा केलाच पाहिजे. त्यासाठी अ, मी सर्वप्रथम <laughs> अ, शाळेच्या मुख्याध्यापिका आपला आडुळकर मॅडमना अशी विनंती करतो की खरोखरच आम्ही इथे आल्यानंतर जे प्रात्यक्षिक दाखवलं, ज्या गोष्टीचा डेमो आम्ही इथे दिला, खरोखरच ते तुम्हाला आवडलं का आणि योग्य वाटलं का?
आडुळकर खूपच छान. अ, आमच्या विद्यालयाला मोठं पटांगण लाभलेलं आहे, परंतु इथे गवताची खूपच समस्या आहे. सध्या पर्यावरणामध्ये जे बदल होत आहेत, पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे, अगदी नोव्हेंबर आला तरी पाऊस चालू आहे, त्यामुळे गवत वाढतंयच.
नक्कीच.
आम्ही माणसं लावतो कामाला, परंतु अ, गवत काही कमी होतच नाही. अ, आणि त्यातच आता शाळेमध्ये कार्यक्रम सुरू होत आहेत, शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आहे, अ, सत्यनारायणाची महापूजा, त्यानंतर महाप्रसाद, असे खूप मोठे कार्यक्रम इथे होणार आहेत.
बरोबर. खूपच छान, जबरदस्त. बरोबर.
त्यामुळे हे गवत साफ करणं एक मोठी समस्या होती आणि त्यातूनच आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी शाळेला नेहमी मदत करणारे आणि पाटील खानावळीचे मालक श्री जितेंद्र पाटील यांनी शाळेलाही खूपच छान भेट दिलेली आहे.
हम्म. छान. बरोबर.
आणि साहिल कृषी सेवा केंद्राचे अ, चरफरे साहेब इथे या ठिकाणी येऊन त्यांनी आमच्या कर्मचाऱ्यांना देखील उत्तम प्रशिक्षण दिलं, मुलांना देखील यांत्रिक अ, ह्या उपकरणाबद्दल माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे आ- आभार मानते.
नक्कीच.
धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद मॅडम.
याची खरोखरच गरज आहे. आता आपण बघायला गेलो तर म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करतानाच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कमी, पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याला काहीच करा- करायचा नाहीये. पर्यावरण हे टिकलंच पाहिजे, ही सगळी जबाबदारी आपली स्वतःचीच आहे. मी अ, थोडंसं अ, पुरी सरांना सांगेन की तुम्ही दोन शब्द याच्याबद्दल बोला.
बऱ्याच वर्षापासून आमच्या शाळेमध्ये आता हे ग्रास कटर घ्यायचं चाललेलं होतं, पण बऱ्याच वेळा आता काही वेळा ते म्हणजे कामगारांमार्फत साफ केलं जायचं, पण या वर्षीच्या या जास्त प्रमाणात पडलेल्या पावसामुळं बरंचसं गवत एकदा दोनदा काढूनसुद्धा पुन्हा ते तेवढंच वाढलेलं होतं. आणि आता लगेच आमच्या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन, त्याचबरोबर क्रीडा स्पर्धासुद्धा जवळ आलेल्या आहेत. तर याच्यासाठी काल झालेल्या मीटिंगमध्येच आमचे स्नेही आणि गावचे एक चांगले दाते म्हणायला हरकत नाही जितेंद्र पाटील साहेब इयत्ता दहावीत त्यांचा पाल्य शिकत आहे. त्याचबरोबर ते या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि कालच्या मीटिंगमध्ये आमचा हा विषय झाल्याबरोबरच त्यांनी पटकन पुढाकार घेऊन आमच्या शाळेला ही ग्रास कटर ही मशीन देऊ केली आहे. त्यांचे मी शाळेच्या वतीने आणि आमच्या संस्थेच्या वतीने शतशः ऋण व्यक्त करतोय. त्याचबरोबर असं शाळेला या चांगल्या प्रकारे विविध काही वस्तूंची आवश्यकता असते, त्याबद्दल त्यांनी सगळ्या पालकांमध्ये एक चांगला पायंडा पाडून दिलेला आहे. त्यानिमित्ताने इतरही पालक आणखी उत्सुक होऊन अशी शाळेला मदत करतील अशी इच्छा बाळगतो.
प्रथम मी आपल्या सर्वांना जय जवान जय किसान. दिवेआगर हायस्कूलमध्ये आपण आलेलो आहोत. ह्या ठिकाणी आपल्याला ब्रश कटरची ऑर्डर मिळालेली आहे. हे ब्रश कटर अनबॉक्सिंग करत आहोत आपण, हे पाहूया आपण. हे आहे पोल, हे पोल आहे. एलन की स्क्रू आपण चारू काढलेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण हँडल इन्स्टॉल करणार आहोत. हे फुल हँडल आहे. जनरली इतर कंपन्यांचे टू पीस मध्ये असतात आणि ते काही दिवसानंतर खराब येतात. त्याच्यामध्ये वन पीस हँडल आहे.
इथे जर्क ऑब्झर्वर दिलेला आहे हँडलमध्ये, हे पाहू शकता. ही प्लेट आपण वर बसवतोय. हँडल आपण सरळ करून घेतलेला आहे. दोन स्क्रू ऑलरेडी लागलेले आहेत. साहेबांना सांगितलं, जे तुम्हाला चांगली वाटेल ते द्या. दानशूर माणसाचं तसं असतं, द्यायचं ते चांगलं द्यायचं, नावाला द्यायचं नाही.
रबरीच लावा लागेल. लोखंडी नाही. दोन असतात. मग ते वायर लावून द्या, वायरीच द्या.
हो, वायरीचा देतो, काही नाही. नमस्ते सर.
काय बोलतोय? तर मागाशी आम्ही बाहेर वाट बघत होतो, बोललो अजून आले नाही, बोललो गाडी.
नाही, मी ते आधी थोडीशी
टोपी काय नाही
इथे आपण एक्सिलेटर केबल, थ्रुटर केबल हे इथे कार्बोरेटरला अटॅच करत आहोत आपण. हम्म? इथे कनेक्ट झालेली आहे. ठीक आहे. आता आपण इथे इग्निशन कॉइलला अटॅच करत आहोत. हे ऑन ऑफ स्विचला जाणार. याच्यावरून इंजन ऑन आणि ऑफ करता येतो आपल्याला.
कटिंग कर.
याला आता आपण लॉक करून टाकूया.
ते आपण आता लॉक केलेलं आहे, तरी सुद्धा आपण एकदा चालू करून पाहणार आहोत कशी ऑपरेटिंग होते, स्पीड किती आहे त्याची, काय किती आहे, हं? हे नंतर पाहणारच आहोत. हे चॉक आहे, ते स्टार्ट करण्यासाठी वर असतो, नंतर आपण खाली घेतो.
हो.
हे ते एअर फिल्टर आहे, हे आता आपण बंद करूया.
हो सर. काय?
ठिकाणी हे एअर फिल्टर कव्हर आहे, हे व्यवस्थित फिट करायचं. Air filter actually per day जर वापरत असाल तुम्ही ते पर डे क्लीन करायचं. हं? जेवढा तुम्ही एअर फिल्टर क्लीन ठेवा तेवढी इंजिन चांगली राहणार आहे.
हां.
हा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला मिळेलच,
त्याचा तो जो नट आहे तो उलटे दिसायला खुलणार, हा अपोजिशनला खुलणार, कारण काय मशीन आटा आहे त्याला, त्याच्यामुळे रेग्युलर स्क्रू जे असतात त्याच्या वेगळे असतात. त्याच्यामधून आपण तीन प्लेट काढले, ही एक प्लेट काढली, ही एक प्लेट पडली, एक कव्हर प्लेट काढली आणि एक नट काढला आपण. हे कसं बसवायचं ते आता आपण दाखवणारच आहोत.
शंभर फोटोचे पाच हजार.
आपण ह्या ठिकाणी एक लिटर पेट्रोल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळीस एम एल टुटी ऑइल आपण मिक्स करणार आहोत, कारण की आपली मशीन जी आहे ती टू स्ट्रोक आहे. हा, ज्या दिवशी तुम्ही टुटी ऑइल टाकणार नाही त्या दिवशी ही मशीन खराब होऊ शकतो. मशीन आपोआप खराब होत नाही, काहीतरी आपण चुकी केली तरच खराब होणार आहे. आणि मशीन मेकॅनिक कडे बोलतो.
जुन्या गा गाड्यांच्या म्हणजे ऑइल टाकायला.
यस, टू स्ट्रोक गाड्या.
हां, बरोबर.
हा, आपण टू स्ट्रोक मशीन का निवडली की हेवी ड्युटी आहे म्हणून आपण टू स्ट्रोक निवडलेली आहे.
हां.
ठीक आहे, आता आपण पेट्रोलमध्ये ऑइल मिक्स करूया. हम्म, हे आता टुटी ऑइल आपण पेट्रोलमध्ये मिक्स करतोय. आपण कॅस्ट्रॉलचं ऑइल का वापरतो? एक ते क्वालिटी आहे, आपण कुठल्याही कंपनीचा प्रचार करत नाही, प्रसार करत नाही, आपल्याला फक्त चांगला वाटतोय. आता भगव्या रंगाचा पेट्रोल होता, त्याचा रंग बदलला ह्या ठिकाणी, म्हणजे पेट्रोलमध्ये ऑइल आहे का नाही आहे हे एक
हां, बरोबर. आहे.
कळू शकतं.
इंडिकेटरचं काम करतोय. हे बघ, ग्रीनिश झालं आता. हम्म, म्हणजे कन्फ्युजन आपला संपतो ह्या ठिकाणी, म्हणून आपण कॅस्ट्रॉलचा ऑइल वापरतोय. त्याला थोडंसं चेक करायचं. त्यानंतर इथे पेट्रोल टँक आहे, इथून पुनेलचा वापर करू शकता किंवा आपल्याला जर चांगला अंदाजा असेल तर आपण डायरेक्ट सुद्धा या ठिकाणी पेट्रोल.
व्यवस्थित झाकण लावायचं जेणेकरून पेट्रोल सांडणार नाही. इझी लावायचं हे. हम्म? आता एवढ्या वाट्या दिलेल्या आहेत आपल्याला, पण टॅप अँड गो बसवताना आपल्याला काय वापरायचं आहे हे पहिले एलन की, हम्म? हे होल आहे इथे, हे घेतलं आपण, बरोबर आहे.
हं. ते लॉक लॉक करणे गरजेचं आहे.
हा लॉक करायचा असतो.
हां, समज.
त्याच्यानंतर इकडे अँटी क्लॉकवाईज याला फिट करायचं आहे.
हां.
हे तुमचं फिट झालं, ठीक आहे.
हं.
हे काढलं आपण, एवढं इझी आहे, ठीक आहे.
हं.
आता आपल्याला ब्लेड कशी बसवायची ती दाखवून देऊ.
हो.
हा, तुमचे जे जार जारा जे
हे झालं टॅप अँड गो.
हां, हां, हां.
दिसतोय हा, हे टॅप अँड गो झालेलं आहे. आता आपण टू टीथ ब्लेड देतोय तुम्हाला बसवून. हा, आता पुन्हा ह्याला खोलूया.
मग तेवढं जाड पण कापतं का?
हो पोटशाने, हो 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 हो.
असं त्या लोखंड मग ते
पहिले हे तुमचा बारीक आहे ना, तो पहिले कापून घेऊया आपण.
ब्लेड असते ते बारीक वायर
आता पुन्हा आपण ह्याला खोलूया.
हं.
हम्म?
खोल खोलताना पण पहिले लॉक करणे गरजेचं आहे ना?
हो हो, कंपल्सरी ना, ते ते फिरत राहील ना.
हां हां, बरं.
हे बघ, हे आता लॉक झालंय.
हं. लॉक
आता आपण ह्याला क्लॉकवाईज फिरवूया, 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 फिरवा, नाही इकडे फिरवा.
उलटा फिरायला. हां हां, फिरला.
हा फिरवा,
हां.
क्लॉकवाईज.
फिरलं.
हं.
हे करा, पूर्ण करा. जसं काढतोय तसंच बसवायचंय आपल्याला.
हां.
हम्म? आता आपण याला टू टीथ ब्लेड बसवून बघूया, कारण टू टीथ ब्लेड आणि इतर ब्लेड सगळे अशाच पद्धतीने बसणार आहेत. या ठिकाणी हा गोल आहे ना, ऐंशी दाती ब्लेड आहे ना, ही ऐंशी दाती ब्लेड आहे.
गोल पण आहे ब्लेड. मग ती पण ह्याचं काम करते का जाड
हा, ते जार दोन इंचापर्यंत ते जार कापू शकतो, पण ते असं मारायचं नाही त्याला, त्याला
कटिंगचंच.
त्याला धरावं लागतं.
व्यवस्थित पकडायचं.
असते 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 असते.
हां,
हां.
आता ही टू टीथ ब्लेड, ही फिंगर साईज काही असेल ही कट करणार.
स्टंप आहेत.
हम्म, हे आता आपण इन्स्टॉलेशन करून दाखवतोय आपण तुम्हाला.
तुझ्याकडे असेल.
आता ब्लेड वन ही बघा, जरा सपोर्ट केलं तर बरं होईल. ही कशाही पद्धतीने बसवा, अशी बसवा, अशी बसवा, अशी बसवा, कशीही बसवा, कारण ह्याला चारू बाजूनी याला शार्पनेस आहे.
धार असते. हम्म.
हं.
हे हे झालं. हा, आता हे जे एल एम पी आहे ही आपल्याला काढायची नाहीये.
हं. इकडे या. हं.
थांबा थांबा, हलवू नका.
फुल टू फुल मॅच.
प्लीज. हे हे बघा, हे ह्याला फक्त सपोर्ट करा असं. ह्याला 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 फक्त सपोर्ट करा. हां, ही ब्लेड घेतली. ही जर ब्लेड चुकीची बसली तर व्हायब्रेशन होईल.
हम्म. बरोबर.
हां, त्यासाठी ही एक प्लेट देण्यात आलेली आहे, ही ह्याच्यावरती होणार अटॅच. त्यानंतर ही कव्हर प्लेट आहे, ती अटॅच होणार या ठिकाणी. हे झालंय. हे एक चेकनट आहे, तो आपण बसवतोय. हे अँटी क्लॉकवाईज बसणार आहे. हे प्लग पानं पण आहे आणि ह्यालाही वापरता येतो आपल्याला.
ओके.
टू इन वन आहे. ह्याला फोर वे स्क्रू ड्रायव्हर पण दिलेला आहे. मल्टी टूल म्हणायला हरकत नाही त्याला. आणि कंपनीने याला लागणारे टोटल पानं वगैरे देण्यात आलेलं आहे. थांबा, काढू नका.
हम्म, नाही. Thank you.
हे टाईट झालं, एकदा चेक करू आपण. काढून टाका, व्यवस्थित आहे. त्याच पद्धतीने ही सुद्धा ब्लेड बसवायची. आता आपण ह्याचा डेमो करू, नंतर त्याला हे काढू आपण, पुन्हा त्याचा वापर करू आपण. हं? हे ऑनलाईन तुम्ही करू शकता. ओम जाधव बरं का, ओम जाधव. तीस ते पंचवीस फूट लांब राहा.
त्याला चांगला आहे तो व्यायाम. देशमुख सरांकडेच पहिला द्यायला पाहिजे.
आणते रस्सीने आणखी फास्ट होईल.
हा, रस्सीने फास्ट.
घ्या, घ्या, सावकाश घ्या, काही टेन्शन नाही.
हम्म.
एकदा केलं का लक्षात येईल.
बसून घ्या प्लग पानं.
यस, कुठलीही गोष्ट हरवायची नाही. हे हे पुन्हा एलन की घ्या, सगळं ठेवून द्या. आपल्याला टॅप अँड गो बसवताना म्हणजे रस्सीचं गट्टू बसवताना ह्या गिअरचा वापर करायचा आहे आपल्याला. तुम्हीच बसवा, ते ते त्याच्या आता काहीच काम नाही आपल्याला, ते पण ठेवून द्या.
तिथं.
आपल्याला फोर एम एम ची एलन की घ्यायची. हे जो गिअर आहे हे होलच्या समोर ठेवायची. हम्म, हे बसलं.
लॉक झाला.
आता आपल्याला तो टॅप अँड गो बसवूया. आपल्या साध्या भाषेत गट्टू म्हणतो आपण. हा, उलट्या दिशेला फिरवूया, उलट्या दिशेला फिरवा. आता फिरवा, बिंदास फिरवा.
Anti clockwise.
अजून एकदा टाईट करा. व्यवस्थित झाला. हा, बस बस बस. हे काढलं. एकदा मी चालवून दाखवतो, नंतर तुम्ही चालवा. हम्म? पुन्हा एकदा इथे आपण ऑपरेटिंग कशी करतोय ती एकदा पाहूया. हे स्विच वगैरे दाखवूया आपण. इथे बघा, चार प्रकारचे लाल कनेक्टर आहेत. एक आहे ऑन ऑफ स्विच, एक आहे हे एक्सिलेटरचा लॉक ओपन होतो. जर आपण नुसतं हे दाबलं तर ऑपरेट होणार नाही, हे दाबून हे ऑपरेट. ह्याला कसं करतात ऑपरेट, हे बघा, हे झालं ओपन, हे एक्सिलेटर कंट्रोल.
बरोबर.
बरं, एक्सिलेटर लॉक करण्यासाठी हे देण्यात आलेलं आहे. याला क्रूज कंट्रोल म्हणतात. आजपर्यंत गाड्यांमध्ये आपण ऐकलं असेल की क्रूज कंट्रोल गाडीला आलेला आहे, म्हणजे एकदा आपण लॉक केलं तर गाडी त्या सेम स्पीडला चालतो.
क्रूज.
पण सेम स्पीडला आपल्या मशिनी सुद्धा चालतात. हे बघा, आता क्रूज कंट्रोल ओपन झाला. म्हणतात ना, ब्रेक दाबला तर क्रूज कंट्रोल ओपन होतो.
बरोबर. परफेक्ट.
अशा पद्धतीचे ह्या मशीन मध्ये सुद्धा क्रूज कंट्रोल आहे. ठीक आहे. आता
लॉक केलेला असतो का वर म्हणजे?
पहिले वरच्या वर प्रेस करा, फुल प्रेस करायचा, लावायचा.
ते कसा बांधायचं ते बांधून द्या पहिले.
तेच
या मापाचा बेल्ट नाही वाटत
काळोख येते.
हा, चालू.
काही हे करायला.
घाबरण्याचं काहीच कारण नाही.
हा, या जरा इकडे या. ते आहेत तोपर्यंत एकदा चालू बंद कसं करायचं काय ऑपरेटिंग सिस्टीम बघून घ्या.
हो, ते मिलिंद अण्णांना पण हे करा, त्यांना पण एक डेमो दिला म्हणजे कसा.
हा, या लवकर. हो, गेले ना
सावकाश सावकाश सावकाश
कळशींमधले योग आहे.
तिकडे गेले.
गेले नीट नीट.
हे हातामध्ये असतं ते जमणार नाही ना, कारण हे ते असलं ना त्याला लोड येणार. गाडीचा ॲक्सिडेंट झाला दाखवतो दाखवतो आहे.
थोडंसं वर
पाय पाय जपून. हा प्लेअर पहिल्यापासून चौके छक्के मारायला सुरुवात केलं बघ, एक एक दोन दोन रन नाही.
खालीवर खालीवर करताय ना,
ट्वेंटी ट्वेंटी जाया.
उलट ह्या काय चौके छक्के मारायला लागला. हा एक एक दोन दोन नाही.
तो काही चांगला करते का
हा, माती नका घेऊ, घेऊ दे, काय प्रॉब्लेम नाही.
घेऊ द्या. नाही नाही.
जेवढा बुंदाशी जाईल तेवढा चांगला.
आणि तुम्ही घसरण म्हणताय ना पोरांच्या पायात जाणार आहे, कोण काय निवानी पायाने कोण चालतच नाही.
हा
मग हे एक नेचर फोटो मध्ये तुम्हाला खूप सुंदर दिसेल ग्रीनरी.
हा
पेट्रोल बघा ट्राय करायचं. आणि वारंवार जर चालवत राहिलेच ना ते एक नॅचरल लॉन तयार होईल.
हो ना,
महिना दोन महिन्यांनी कापायचं. आता हे जो असं असं करतोय ना ह्याच्यात थकवा येईल त्याला.
चालायला लागेल,
त्याला मी सांगतो असं
त्यांना आहे ना सेफ्टी गॉगल घेऊन ये.
उचलून साईडला घ्यायचं आणि पेटून
गॉगल गॉगल
पांढरे सेफ्टी गॉगल.
पेटून द्या ना.
दोन आहे ना शंभर दीडशे.
जय जवान, जय जवान.